रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उमटे धरण रुतले सरकारी उदासीनतेच्या गाळात, ऍड. राकेश पाटील यांची लोकप्रतिनिधी, प्रशासनावर टीकास्त्र. तरुणाई आणि महिला पाणी पेटवणार. अलिबाग तालुक्यातील सत्तेचाळीस गावे आणि तेहतीस वाड्यांचा पाणी प्रश्न गंभीर, उग्र जनआंदोलन छेडण्याचा दिला इशारा. रायगडच्या अलिबाग तालुक्यातील सत्तेचाळीस गावे आणि तेहतीस वाड्या या रामराज परिसरातील उमटे धरणाच्या पाण्यावर अवलंबून आहेत. सध्या हे धरण गाळाने भरले असल्याने धरणातील गाळ काढण्याबरोबरच धरणाच्या दुरुस्तीसाठी दीड वर्षापूर्वी दोनशे पंधरा कोटींचा प्रस्ताव दिल्याची माहिती देण्यात आली. मात्र उमटे धरण हे वर्षानुवर्षे सरकारी उदासीनतेच्या गाळात रुतल्याची बाब दिसून येत आहे. या संदर्भात ऍड. राकेश पाटील यांनी रायगड जिल्हा परिषदेकडे पत्रव्यवहार केलाय. ही परिस्थिती ओढवण्यास येथील लोकप्रतिनिधी आणि प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते तथा वकील राकेश पाटील यांनी केलाय. आता येथील पाणी तरुणाई आणि महिला पेटवणार असल्याची परिस्थिती निर्माण झालीय. ऍड. राकेश पाटील यांनी उमटे धरणाच्या प्रश्नावर प्रचंड चीड आणि संताप व्यक्त केलाय. तर लवकरच या प्रश्नावर उग्र जनआंदोलन उभारण्यात येणार असल्याचा इशारा देखील दिलाय.
धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती एकूणच उमटे धरणाच्या बाबत दिसते. अनेक गावे तहानलेली आहेत. प्रशासन अपयशी ठरतंय का? नेमकी वस्तुस्थिती काय या धरणाबाबतची?
उमटे धरणाची वस्तुस्थिती अशी आहे की उमटे धरण एकोणीसशे ऐंशीच्या दशकात बांधण्यात आलं. ज्यावेळी धरण बांधलं तेव्हापासून आजपर्यंत उमटे धरणाचा हा गाळच काढलेला नाही. इथे राजकीय उदासीनता दिसून येतेच, परंतु जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते ह्याच्याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत आहेत. आज उमटे धरणाचा गाळ काढावा आणि लोकांना मुबलक आणि शुद्ध पाणी द्यावं ह्या बाबतीत दोन हजार सोळापासून आम्ही आंदोलनं करत आहोत. एप्रिल, मार्च, मे या महिन्यात तर आंदोलन करतोच आहेत, परंतु आम्ही प्रशासनाला नेहमीच जागृत करून सांगत आहोत, पत्र देऊन अर्ज विनंत्या करून सांगत आहोत की हा उमटे धरणाचा विषय खूप सेन्सिटिव्ह विषय आहे आणि पाण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा विषय आहे, परंतु त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. चार वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी खासदार, सन्माननीय खासदार आमदारांनी नारळ फोडी स्पर्धा सुरू केली. पाच दिवस मे एंडिंगला, जूनच्या मे एंडिंगला सुरुवात केली आणि तीन चार दिवस धरणाचा गाळ काढला, तो काय गाळ निघालाच नाही. ही मोठी शोकांतिका आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अलिबाग तालुका हा नेहमीच महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह ठरलेला आहे. महाराष्ट्राची राजगादी बदलण्याची ताकद अलिबाग तालुक्यामध्ये आहे आणि अलिबाग तालुक्यामध्ये विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या विधिमंडळातले दोन आमदार आहेत, एक सत्तेत आहेत, एक विरोधी पक्षात आहेत आणि ते सुद्धा विधान परिषद आणि विधानसभेत आहेत. ते असं असतानाही लोकांचा पाण्याचा प्रश्न सुटत नसेल तर ही मोठी शोकांतिका आहे. या धरणावर जवळजवळ सत्तेचाळीस गावं आहेत तर तेहतीस आदिवासी वाड्या आहेत. या वाड्या असताना प्रश्न पाण्याचा सोडवण्यामध्ये इथले राजकारणी अपयशी ठरलेलेच आहेत, परंतु इथले जे प्रशासन आहे ते सुद्धा अपयशी ठरलेलं आहे. ह्या धरणाचा ताबा, ह्या धरणाच्या डागडुजी करण्याचे सगळे अधिकार जे आहेत ते रायगड जिल्हा परिषदेकडे आहेत आणि असं असताना सुद्धा जिल्हा परिषद दीडशे ते शंभर ते दीडशे कोटींचा दरवर्षी अर्थसंकल्प मांडते, परंतु धरणाच्या पाण्याच्या प्रश्नावर किंवा धरणाच्या डागडुजीवर एकही रुपया खर्च करत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. आताचा आमचा तरुण दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत इथला तरुण तळागाळातल्या महिला आज आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. आता थोड्याच दिवसात धरणावर मोठं आंदोलन उभं केलं जाणार आहे. आज ग्रामीण ग्रामीण भागात प्रत्येक चौका चौकात ह्या धरणाच्या बाबतीतल्या मीटिंग्स होत आहेत आणि ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद देत आहेत की तुम्ही ह्या आंदोलनाची भूमिका घ्यावी आणि आंदोलनाच्या मार्गातूनच हा मार्ग सुटेल आणि जर मार्ग सुटला नाही तर आम्ही येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या असतील किंवा आमदारकीच्या निवडणुका असतील तर त्या निवडणुकांमध्ये मतदानावर जाहीर बहिष्कार टाकण्याचा भूमिका आता सध्या आमच्या इकडच्या आग्राव गावात, चौल आग्रावमध्ये सुद्धा घेण्यात आलेली आहे. तरुण आता पेटलेला आहे. जर ह्या धरणाच्या गाळाच्या बाबतीत सन्माननीय जिल्हाधिकारी रायगड किंवा सन्माननीय आमदार जयंतभाई पाटील, सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी जर भूमिका आपली स्पष्ट केली नाही तर पुन्हा दोन हजार एकोणीसचीच पुनरावृत्ती होणार आहे. लोक ही पेटलेली आहेत, लोकांमध्ये जो रोष आहे तो लोक मतपेट्यातून दाखवतात, हे सत्य आहे, हे दोन्ही आमदारांना सुद्धा माहीत आहे. आणि विशेष म्हणजे धरणाचा गाळ काढावा यासाठी सन्माननीय उद माजी पालक माजी पालकमंत्री उदय सामंत यांनी जो जनता दरबार भरवला होता ऑक्टोबरमध्ये, तर त्या ऑक्टोबरच्या जनता दरबारात मी स्वतः प्रश्न मांडला होता की बाबा उमटे धरणाच्या बाबतीत आपण काय करणार आहात, कारण अधिकारी आमच्यासारख्या वकिलांना, सामाजिक संस्थात काम करणाऱ्या लोकांना फाट्यावर मारतात.
आणि मग त्याच्यात विषय असा झाला की जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभाग, उपअभियंता पाणी पुरवठा उपविभाग रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांच्या कार्यालयातून मला उपअभियंता पाणी पुरवठा उपविभाग रायगड जिल्हा परिषद यांनी एक पत्र दिले. आणि या पत्रात त्यांनी काय म्हटलंय की उमटे धरणाचा गाळ काढण्याच्या बाबतीत तांत्रिक सल्लागारामार्फत अंदाजे दोनशे पंधरा कोटी रकमेचा एकत्रित प्रस्ताव प्रस्ताव सादर केला असून त्यापैकी पाईपलाईनच्या कामास तांत्रिक मंजुरी प्राप्त असून कामाच्या धरणाच्या बाबतीत असून धरणाच्या कामास मंजुरी प्राप्त होणे बाकी आहे. आता हे पत्र साहेब असं आहे की चौदा अकरा दोन हजार बावीसचं पत्र आहे. हे पत्र जे आहे चौदा अकरा दोन हजार बावीसचं प्रश्न पत्र आहे. आजची तारीख आहे बारा मे, जवळजवळ दीड वर्ष उलटून गेले. जर हा जीव पाण्यासारख्या जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवताना जर प्रशासन एवढ्या ढिम्या गतीने चालत असेल तर कासवाला सुद्धा लाज वाटेल. हा पाण्याचा प्रश्न सोडवणं ही शासनाची नैतिक जबाबदारी आहेच, परंतु दीड वर्षात हे काय केलं, दीड वर्षात कुठपर्यंत हा प्रस्ताव आला, कुठपर्यंत प्रश्न सोडवला गेला, ह्या बाबतीत मी त्याच उपअभियंता पाणी पुरवठा रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांना तीस एप्रिलला मी पत्र दिलेलं आहे. आज जवळजवळ बारा ते तेरा दिवस झालेले आहेत. तुम्ही पत्र दिल्याला उत्तर आजपर्यंत आलेलं नाही. मी स्पष्टच म्हटलेलं आहे की हा दाखल केलेला आपण हा जो प्रस्ताव आहे दोनशे पंधरा कोटींचा, हा प्रस्ताव नक्की कुठे आहे, तो प्रस्ताव का रखडलेला आहे, ह्याचा आम्हाला उत्तर द्या. तर दिलेल्या पत्रांना शासन उत्तर देत नाही. इथल्या स्थानिक आमदारांना, पालकमंत्र्यांना, स्थानिक नेत्यांना कितीही पत्र दिली तरी सुद्धा उमटे धरणाला नेहमी फाट्यावर मारण्याचं काम इथल्या राजकारणी आणि इथल्या स्थानिक नगरपालिका असतील किंवा इथल्या ग्रामपंचायतींचे सरपंच असतील ह्यांनी हा विषय केलेला आहे. जर ह्या उमटे धरणाचा प्रश्न आता ह्या मे महिन्यात गाळाचा प्रश्न सोडवला नाही तर त्याची प्रतिक्रिया मतपेटातून तर दिसणारच आहे. परंतु आता सर्वसामान्य माणूस आज पेटून उठलेला आहे, सर्वसामान्य महिला पेटून उठलेल्या आहेत, कारण आज चार ते आठ दिवसांनी पाणी सोडलं जातंय आणि जे पाणी सोडलं जातंय ते सुद्धा माती मिश्रित आणि दूषित आहे. ही एक प्रकारे केलेली इथल्या लोकांची चेष्टा आहे. आज विकासाच्या तिसऱ्या महामुंबईत अलिबाग तालुका आहे आणि अलिबाग तालुक्याला पाण्यासारखा प्रश्न नाही. आज नागाव, रेवदंडा, अलिबाग हे पर्यटन क्षेत्र आहे, परंतु इथे जर पाणीच नसेल तर पर्यटन क्षेत्र वाढणार कसं आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न हा पाण्याचा प्रश्न आहे. मी जाहीर आवाहन करतो महिलांना, माझ्या तायांना की ती गुलाबी साडी ही जी रील्स आहेत, आता ही रील्स बंद करा आणि धरणात नाही गाळ, दादा आता फोटो माझा काढ, आता ही भूमिका महिलांनी घ्यायला पाहिजे, कारण पाण्याच्या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाला महिलांना सामोरं जावं लागतंय. आणि आता ह्यापुढे आग्राव असेल, चौल असेल, आमचा मल्याण असेल, घुटवडे असेल, वावे असेल, सराई असेल, चिंचोडी असेल, बापले असेल, ह्या सगळ्याच गावातल्या महिलांनी एक आक्रमकतेचा भूमिका घेतलेली आहे. चार दिवसात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत.
महसूल प्रशासन, जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद, रायगड जिल्हा परिषद यांनी जर उमटे धरणाच्या बाबतीत जर जाहीर भूमिका स्पष्ट केली नाही आणि जर यावर्षी धरणाचा गाळ काढायला प्रयत्न सुरू केले नाही तर तोच गाळ काढायला आता जनता कुदळपावडी घेऊन उतरणार आहे आणि ती भूमिका ग्रामस्थांची, नागरिकांची जी आक्रमक भूमिका आहे, हा रोष लोक मतपेटातून दाखवणारच आहेत. परंतु ह्या रोषाला जबाबदार सगळेच आहेत. तर माझी एक जाहीरपणे विनंती आहे की अलिबागमध्ये बरेचसे शेठ आहेत, बरेचसे मोठे लोक आहेत, त्यांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी या उमटे धरणाच्या गाळाच्या बाबतीत आम्हाला मदत करावी आणि उमटे धरणाचा हा जो गाळ आहे आणि तो गाळ काढून शुद्ध पाणी देण्याचं जे पुण्याचं काम आहे, तुमची नैतिक जबाबदारी आहे, ती जबाबदारी आपण पार पाडावी. धन्यवाद.